नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods & Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांचे सूप. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, तर शेवग्याच्या शेंगा ह्या किती शरीराला अशा उपयुक्त आहेत आणि हाडांसाठीही अतिशय अशा भरपूर चांगल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण मस्त अशा थोड्या जाडसर आपल्याला शेंगा घ्यायच्या आहेत. तर जास्तीच्या जाडसर किंवा जास्ती बारीक न घेता अशा पद्धतीने मस्त अशा ताज्या फ्रेश आणि भरपूर अशा गरवाल्या आपल्याला ह्या शेंगा घ्यायच्या आहेत. तर शेंगा आपल्याला व्यवस्थित अशा मागचे पुढचे देठ काढून अशा पद्धतीने छोटे छोटे त्याचे कट लावून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित आपण अशा शेंगा कट करून घेतल्या की त्याचे जे साल निघते ते आपल्याला निघतील तेवढे व्यवस्थित असे काढून घ्यायचे आहे. तर वरचे साल काढून घेतले की मस्त अशा शेंगा शिजायलाही मदत होते. तर अशा पद्धतीने मी शेंगांचे छोटे छोटे असे कट लावून घेतलेले आहेत आणि त्या अशा पद्धतीने वरचे त्याचे साल काढून घेतलेले आहे. तर हे शेवग्याच्या शेंगांचे सूप अतिशय त्याच्यामध्ये भरपूर असे प्रोटीन आणि हेल्दी असे सूप आहे. तर तुम्ही लहान मुलांना किंवा वयस्कर व्यक्तींना किंवा आपल्यासारख्या व्यक्तींनाही अतिशय असे चांगले आहे. तर अशा पद्धतीने मी शेंगांचे सर्व साल काढून घेतलेले आहेत. तर निघतील तेवढे आपल्याला व्यवस्थित असे वरचे साल काढून घ्यायचे आहेत. आता आपण शेंगांना एका बाउलमध्ये स्वच्छ असे धुवून घेणार आहोत, म्हणजे त्यावरची फवारणी किंवा धूळ मातीही निघून जाते. तर व्यवस्थित आपण बाउलमध्ये शेंगा धुवून घेतल्यानंतर एका कुकरमध्ये घालून घेणार आहोत. तर कुकरला आपल्याला आता मस्त अशा 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला नुसत्या शेंगा न घालता त्यामध्ये मी इथे अर्धा कांदा त्याचे छोटे छोटे काप करून घातले आणि अर्धा टोमॅटोही घातलेला आहे. त्यासोबतच कोथिंबीरच्या काड्याही घातलेल्या आहेत. 4 लसूण पाकळ्या, 2 ते 3 आल्याचे तुकडे आणि त्यावरून आपण एक ग्लास भरून आपल्याला आता पाणी घालून घ्यायचे आहे. तर पाणी मी गरम घातले म्हणजे कुकरला शिट्ट्या झटपट अशा होतात. तर अशा पद्धतीने आपण आता मस्त असे भरपूर साहित्य घातलेले आहे, म्हणजे आपले सूप छान असे चविष्ट मस्त असे हेल्दी तयार होणार आहे. तर 2 शिट्ट्या कुकरला झालेल्या आहेत. आता आपण एक्स्ट्राची वाफ काढून बघूया की मस्त आपल्या शेंगा छान अशा शिजून तयार झालेल्या आहेत. कांदा किंवा टोमॅटो आणि शेंगा हे शिजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून फक्त आपल्याला याला 2 शिट्ट्या करायच्या आहेत. आता आपण हे शिजवून घेतलेल्या शेंगा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि थोडे थंड करून घ्यायचे आहे, कारण हे मिक्सरला फिरवायचे आहे. मग आपल्याला थोडे गरम हे नको लागायला म्हणून अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि कुकरमध्ये जे पाणी उरलेले आहे शेंगा शिजवलेले सूप, तेही आपल्याला फेकून न देता त्याचाही उपयोग करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने शेंगा मस्त अशा थंड झालेल्या आहेत. आता आपण मिक्सरला छान असे याच्या ग्राइंड करून घेऊया. तर व्यवस्थित आपल्याला हे अशा पद्धतीने मस्त ग्राइंड करून घेतलेले आहे. आता आपण जे सूप उरलेले आहे शेंगा शिजवले ते याच्यात घालून पुन्हा आपण मिक्सरला अशा पद्धतीने फिरवून घ्यायचे आहे. म्हणजे थोडेसे पातळसर याची पेस्ट तयार होते किंवा गाळणीनेही गाळायला व्यवस्थित अशी मदत होते. तर आपण आता मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली शेंगांची पेस्ट अशा पद्धतीने मस्त अशी गाळून घेऊया आणि त्याचा जो शेंगांचा वरचा चोथा असतो तो आपण एका साईडला काढून घेणार आहोत आणि मस्त असे गाळणीने गाळून आपले छान असे स्मूथ सूप तयार होते. तर अशा पद्धतीने आपण चमच्याने हलवत व्यवस्थित असा शेंगांचा वरचा चोथा मस्त असा गाळून काढून घेणार आहोत. तर अतिशय झटपट आणि कमी साहित्यामध्ये भरपूर असे हेल्दी आपले हे शेवग्याचे सूप तयार होते. तर अशा पद्धतीने मस्त आपण आता व्यवस्थित असे शेंगांचे सूप गाळणीने गाळून घेतलेले आहे. बघू शकता छान आपले दाटसर अतिशय काहीही एक्स्ट्राचे न घालता मस्त आपले दाटसर सूप तयार झालेले आहे. तर आपण आता यामध्ये काळी मिरपूड घालून घेणार आहोत आणि गॅस आपल्याला कमी आचेवरती ठेवायचा आहे. त्यासोबतच थोडा यामध्ये चाट मसाला, थोडा गरम मसाला आणि चिली फ्लेक्स घालायचे आहे. त्यावरून आपल्याला थोडे काळे मीठही घालायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडे सेंधवा नमकही चवीनुसार घालून घ्यायचे आहे. तर बघू शकतात अतिशय कमी साहित्यामध्ये आणि भरपूर असे हेल्दी आपले झटपट मस्त याला एक उकळी आणून घ्यायची आहे आणि आपले शेवग्याचे मस्त असे हेल्दी सूप तयार झालेले आहे. तर यामध्ये आपल्याला अजिबातच तेलाचाही वापर न करता हे सूप बनवायचे आहे. म्हणजे आपल्याला डाएटसाठी किंवा वजन कमी करण्यासाठी अतिशय असे उपयुक्त आहे. तर वरून मस्त आपण हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली आणि झटपट आपले शेवग्याचे हेल्दी सूप छान असे तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीचे शेवग्याचे हेल्दी सूप तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि Mummy's Foods & Kitchenला like, share, subscribe करायला विसरू नका. कमेंटमध्येही कळवत जा आणि खात रहा, मस्त रहा. खूप खूप धन्यवाद.